नर्मदे हर हर महादेव. भारत माता की जय, गौ माता की जय, इंद्रायणी माते की जय. आज आळंदी येथे सरोली गाव तीर्थक्षेत्र आळंदीच्या जे आपली इंद्रायणी माता जी आहे, इंद्रायणी मातेच्या काठावर ज्ञानेश्वर महाराजांचे इथे नेहमी येणं जाणं होतं. म्हणून हा जो प्राचीन मंदिर आहे त्याला वटेश्वर एक नाव आहे ग्रंथामध्ये. म्हणून वटेश्वर जे माऊली इथं स्वतः येऊन त्याची पूजा वगैरे करायचे आणि अशा या प्राचीन मंदिराची आज अवस्था फार दयनीय झालेली आहे. काही दयनीय अवस्था या या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यासाठी आम्ही एक संकल्प केलेला आहे. का इथे काहीतरी आज टॉयलेट बाथरूमची व्यवस्था नाही आहे, साधू संतांना राहण्यासाठी व्यवस्था नाही, म्हणून आम्ही गेले आठ पंधरा दिवसापासून अन्नक्षेत्र तसंच एक बनवायचं आहे. आम्ही प्रयत्नशील आहोत. तर तुम्ही या जे आतली परिस्थिती बघू शकता कशी एक दयनीय झालेली आहे. या इकडे हा तिथपर्यंत जी जागा आहे ती अशी ते पाण्याचं आहे. कुठल्याही प्रकारचे अजून याला कंपाऊंड असं नाही आहे आणि त्याच्यामुळे इथे बेवड्यांचा फार प्रादुर्भाव आहे, चोऱ्या वगैरे होतात आणि त्यामुळे पोलीस प्रशासनाने सुद्धा इथं एक जातीने लक्ष दिलं पाहिजे, जातीने लक्ष दिलं पाहिजे. आणि इथून अशी जागा आहे, इथून याला एक कंपाऊंड करणं, तसेच इथे हे मंदिराचा जीर्णोद्धार करण्यासाठी आमचा प्रयत्न असणार. इथं प्राचीन कालापासून साधू संत येतात, राहतात, पण आज त्याची कुठल्याही प्रकारची व्यवस्था नसल्यामुळे कोणी इथे थांबत नाही. याला एकमेव कारण असं आहे की इथे त्यांना टॉयलेट बाथरूम व पाहिजे अशा सुविधा नाही व त्यांचे सामानं चोरी होतात. तर हे मंदिर आता तुम्ही बघू शकता, इथं देवीचं मंदिर आहे प्राचीन, इथं हनुमंताचं मंदिर आहे आणि इकडे या हा एक प्राचीन मंदिर हे वटेश्वर महादेव आहे. हे बघा वटेश्वर महादेव. आणि याच्या मागे बघा या मंदिराची अवस्था, आता हा मंदिर असं झालेलं आहे क्रॉस तिरपं. याचाच अर्थ हा मंदिर कधीही ढासळू शकतो, धोकादायक झालेला आहे. त्याच्यामुळे जनतेनी व भक्तांनी याची लवकरात लवकर जीर्णोद्धार करण्यासाठी आम्ही बाहेर बाहेर बॅनर लावलेला आहे, याला मदत करावी आणि मदत करून हे बघा याला तडा गेलेला आहे, मदत करून याचा जीर्णोद्धार करूया. आणि इथे जे आहे ते लवकरात लवकर आपण या मंदिराची कशा प्रकारे जोपासना होईल ते आपण एक आपण हिंदू व एक धार्मिकतेच्या माध्यमातून आपण याच्याकडे लक्ष देऊन याचा जीर्णोद्धार करूया सर्व मिळून. हा सर्वांचा काम आहे, जनतेचा तसंच काही भक्तांचा काम आहे. आणि या इथे दोन रूम आहेत, याही अस्वच्छतेमध्ये आहेत, त्यांनाही साफसफाई करावी लागेल. तर अशा प्रकारे हे सर्व मंदिराची अस्तव्यस्त अवस्था झालेली आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर आम्ही इथे गेले अनेक वर्षापासून प्रयत्न करतो, पण आता आम्ही असं एक प्रयत्न आणि इंद्रायणी मातेला ज्ञानेश्वर महाराजांना सांगितलेलं आहे का लवकरात लवकर हे कार्य आमच्या हातून वटेश्वर महादेवला एक आमचा एक प्रणाम आहे का वटेश्वर महादेवांनी आमची जे त्याचा जीर्णोद्धार आमच्या हातून व्हावं अशी वटेश्वर देवचरणी प्रार्थना करतो. ज्ञानेश्वर महाराजांचा, तुकाराम महाराज व इंद्रायणी मातेला का हे कार्य लवकरात लवकर होतं व साधू संन्याशांची व गरिबांची जेवणाची व राहण्याची व्यवस्था आमच्या हातून होऊ द्या. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. नर्मदे हर हर महादेव, जय गोमाता, वटेश्वर महादेव की जय, इंद्रायणी माते की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय, जय गोमाता.